अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाअंतर्गत म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत मंगळवेढा तालुक्यातील रेवेवाडी, हुन्नूर, लोणार, महमदाबाद, पडळकरवाडी, शिरनांदगी, मारोळी, चिक्कलगी, जंगलगी, सलगर बुद्रुक, बावची, पौट, आसबेवाडी, लवंगी, शिवणगी, येळगी, सोड्डी या अठरा गावांना टेल टेल टू हेड प्रमाणे पाणी मिळण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान विधानसभेत आपली मागणी लावून धरली होती. आमदार आवताडे यांच्या या मागणीची दखल घेत राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सदर मागणीवर सकारात्मकता दर्शवून हे पाणी संबंधित मंगळवेढा तालुक्यातील गावांना देण्यासंदर्भात आश्वासन दिले आहे. या योजनेअंतर्गत आमदार आवताडे यांच्या मागणीची व मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी तालुक्यावर कोणत्याही प्रकारचा पाणी अनुषंगाने अन्याय न होऊ देता मंगळवेढा तालुक्यातील या योजनेच्या लाभार्थी गावांना पाणी देणार असल्याचं सांगितलं आहे.
अध्यक्ष महोदय, आत्ता जो जयंत पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केला हा सांगली आणि सातारा या जिल्ह्याचाच वाद नसून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगोला आणि मंगळवेढा, माझ्या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील जवळजवळ अठरा गावांना या योजनेतून पाणी येतं. परंतु अध्यक्ष महोदय, मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं आभार मानतो की ही लागलेली आता जी कुस्ती आहे ती कुस्ती सोडण्याचं काम मंत्री उपमुख्यमंत्री महोदय नक्की करतात. परंतु जयंत पाटील साहेब, ही कुस्ती आमच्या अंगावर येते. अगोदरच आम्ही दुष्काळात जन्मलेलो, दुष्काळात आतापर्यंत झाला, आता पहिल्यांदा पाणी या निमित्तानं आमच्या मंगळवेढा तालुक्याला अठरा गावाला या लागलेला आहे. पण या कुस्त्या सगळ्या आमच्या अंगावर पडा लागलेत.
होणारच नाही आता, सगळ्यां पंधरा लोकांचा मतदारसंघ आहे.
तर मला या निमित्तानं उपमुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन करायचं आहे की कालवा सल्लागार समितीचा जो नियम आहे, पाणी वाटपाचा जो नियम आहे, टेल टू हेड, हा टेल टू हेड जसं आज आपण दोन्ही जिल्ह्याचा वाद आपण संपवत आहे, तसंच या दोन्ही जिल्ह्यांनाही आपण सांगावं टेल टू हेड म्हणजे हे पाणी आलेलं पहिल्यांदा आम्हाला यावं आणि त्याच्यानंतर मग वर पाणी या ठिकाणी हेडपर्यंत जावं.
ते बघा, बाळासाहेबांचा पण हात उभा राहिला. सहा लोक. ते बघा,
यामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालतील का, एवढंच या निमित्ताने प्रश्न करतो.
बस चला, स्पेसिफिक.
सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नुकसान होणार नाही असा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. किंबहुना एक कुस्तीच लागू नये आणि तिघांनी आपण नीट नांदावं अशा प्रकारचा प्रयत्न करू.
महोदय.